नमस्कार, samridhi's kitchen kattaमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एकदम थंडगार अशी kulfi बनवत आहोत, जी चवीला एकदम चवदार तर आहे, पण भरपूर न्यूट्रिएंट्सने भरलेली आहे. ही kulfi आपण कुठलाही खवा, कंडेन्स मिल्क किंवा कॉर्नफ्लोअर पावडरचा वापर न करता बनवलेली आहे, ती पण फक्त अर्धा लिटर दुधापासून. रेसिपी एकदम सोपी आहे. चला तर मग पाहूया रेसिपी. पण रेसिपी बघण्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेहमी आपण मावा, कंडेन्स मिल्क, मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर टाकून बनवलेली kulfi खात असतो, पण आज आपण भरपूर न्यूट्रिएंट्सने भरलेली kulfi बनवणार आहोत. अशी kulfi बनवण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत 10 ते 12 काजू, 10 ते 12 बदाम आणि 14 ते 15 खजुराचे पीस. खजुरामधून आपण बी पूर्णपणे काढून टाकलेले आहे. आता हे सर्व पदार्थ आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचे आहेत आणि याच्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे सर्व जिन्नस आपल्याला 3 ते 4 तास भिजवत ठेवायचे आहेत. साधारण 3 ते 4 तासानंतर सगळे जिन्नस चांगले भिजल्यानंतर आपल्याला इथे एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे आणि या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला सगळे जिन्नस घालायचे आहेत आणि चांगले वाटून घ्यायचे आहेत. याची आपल्याला मस्तपैकी पेस्ट करून घ्यायची आहे. पेस्ट करत असताना हे उरलेलं पाणी आपल्याला थोडं थोडं करून घालायचं आहे आणि मग वाटून घ्यायचं आहे. आता आपल्याला दुसरीकडे एका गॅसवर दूध तापवत ठेवायचं आहे. इथे मी अर्धा लिटर दूध तापवण्यासाठी ठेवणार आहे. इथे तुम्ही बघू शकता मिक्सरमध्ये आपण मस्तपैकी बारीक पेस्ट करून घेतलेली आहे. काजू, बदाम आणि खजुराची मस्तपैकी बारीक अशी पेस्ट तयार झालेली आहे. दुसरीकडे आपण गॅसवर दूध तापत ठेवलेलं होतं, ते पण तापून झालेलं आहे. आता हे दूध आपल्याला 10 ते 15 मिनिट चांगलं आटवून घ्यायचं आहे. थोड्या प्रमाणात, जास्त आटवलं नाही तरी चालेल, फक्त 10 ते 15 मिनटं मध्यम आचेवरती असंच दूध आपल्याला तापवत ठेवायचे, म्हणजे ते थोडं घट्ट होऊन जाईल. 10 ते 15 मिनिट दूध तापवल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला घालायची आहे वाटून घेतलेली पेस्ट. आज आपण kulfi बनवताना याच्यामध्ये कुठलाही मावा, खवा, मिल्क पावडर किंवा कंडेन्स मिल्क किंवा कॉर्नफ्लॉवर पावडरचा वापर न करता ही kulfi बनवणार आहोत. या दुधामध्ये आपण काजू, बदाम आणि खजुराची पेस्ट घातल्यामुळे मस्तपणे घट्टपणा येणार आहे. त्यामुळे घट्टपणा येण्याकरता याच्यामध्ये मावा, मिल्क पावडर किंवा कॉर्नफ्लॉवर पावडर घालण्याची काहीही गरज नाही. भरपूर न्यूट्रिएंट्सने भरलेली अशी kulfi तयार होणार आहे. खाण्यासाठी रुचकर तर आहेच, पण त्यासोबत हेल्दी देखील आहे.
आता ही सर्व पेस्ट घालून आपल्याला हे दूध थोडं घट्ट होईपर्यंत चांगलं आटवून घ्यायचं आहे. दूध उकळत असताना आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे जी काही आपण पेस्ट तयार केलेली होती ती खाली लागणार नाही आणि ती दुधामध्ये चांगली मिसळली जाईल आणि दुधाला पण लवकर घट्टपणा येईल. साधारण 5 मिनिट चांगलं दूध उकळल्यानंतर मस्तपणे घट्टपणा आलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद करून घेऊया. या मिश्रणात गोडवा यावा याकरता याच्यामध्ये आपण 4 चमचे साखर घातलेली आहे. इथे साखर घातलेल्याचा व्हिडिओ स्किप झालेला आहे. आता याच्यामध्ये घालत आहे 1 चमचा भरून वेलची पावडर. फ्लेवरसाठी आपण इथे वेलची पावडर घातलेली आहे. या कुल्फीमध्ये तुम्ही काजू, बदाम आणि खजूर याच्या व्यतिरिक्त पिस्ता घालू शकता किंवा मगजबिया असतात त्या पण घालू शकता. पिस्ता, मगजबिया किंवा खसखस याचा देखील वापर करू शकता, म्हणजे अजून टेस्टी आणि अजून पौष्टिक अशी kulfi तयार होईल. आता हे घट्ट झालेलं मिश्रण आपल्याला थंड होण्यासाठी बाजूला ठेवायचं आहे. थंड झाली की आपल्याला हे मिश्रण मोल्डमध्ये टाकून kulfi तयार करायची आहे. हे पहा, मिश्रण मस्तपैकी घट्ट झालेलं आहे. पंख्यावरती आपण हे मिश्रण गार करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि मस्तपैकी घट्ट असं मिश्रण तयार झालेलं आहे. इथे मी kulfi बनवण्यासाठी अशा प्रकारचा मोल्ड घेतलेला आहे. माझ्याकडे अशा प्रकारचे 4 मोल्ड आहेत. आता या मोल्डमध्ये मी कुल्फीचं जे काही सारण आहे ते भरून घेणार आहे. प्रत्येक कुल्फीच्या साच्यात आपल्याला मिश्रण वरपर्यंत असं भरायचं आहे आणि मग झाकण लावून आपल्याला फ्रीजरमध्ये आपल्याला सेट होण्यासाठी ठेवायचं आहे. रात्रभर ठेवलात तर मस्तपैकी सकाळपर्यंत आपली kulfi तयार होते. हा पहा, साचा मस्तपैकी भरलेला आहे. आता याचं आपल्याला झाकण लावून प्रत्येक साचा असाच भरून फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवायचा आहे. कुल्फीचे चारही साचे पूर्णपणे भरून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर देखील टोपामध्ये काही मिश्रण बाकी राहिलेलं आहे. आता हे मिश्रण मी अशा प्लास्टिकच्या ग्लासांमध्ये किंवा कागदाच्या ग्लासांमध्ये ओतून याची देखील आपण kulfi तयार करणार आहोत. हे असे कागदाचे किंवा प्लास्टिकचे ग्लास घरामध्ये असतील तर ते पूर्णपणे भरून घ्यायचे. ग्लास भरल्यानंतर त्याला एक प्लास्टिकचा एखादा तुकडा घ्यायचा किंवा फॉईल पेपर घ्यायचं आणि मग वरतून रबर लावून ते पॅक करून घ्यायचं आणि मग फ्रीजरमध्ये सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं. म्हणजे मस्तपैकी kulfi तयार होते. असा पेपर वरतून लावल्यामुळे वरतून क्रिस्टल तयार होत नाहीत, म्हणून याकरता वरती आपल्याला पेपर लावून घ्यायचा आहे. चला तर मग हे पण आपण सेट होण्यासाठी ठेवूया. आता रात्रभर kulfi सेट करण्यासाठी ठेवली होती. आता सकाळी मी मोल्ड काढून ही kulfi मोल्डपासून वेगळी करून घेणार आहे. त्याकरता आपल्याला काय करायचं आहे, मोल्ड घ्यायचे आहेत आणि मोल्डमध्ये जे काही वरचं झाकण आहे ते काढायचं आहे. झाकण काढल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक kulfi स्टिक घ्यायची आहे आणि ती kulfi स्टिक या कुल्फीमध्ये आपल्याला चांगली खोवून घ्यायची आहे मधोमध, म्हणजे kulfi काढायला आपल्याला इझी होऊन जाईल.
जरा दाबत दाबतच ही स्टिक आपल्याला आतमध्ये घालायची आहे. आता एक भांडं घ्यायचं आहे. या भांड्यामध्ये पाणी घेऊन कुल्फीचा साचा या पाण्याच्या भांड्यामध्ये चांगला बुडवून घ्यायचा आहे किंवा याच्यावरती पाणी घालायचं आहे आणि दोन्ही हाताने रगडून रगडून चांगलं गोल फिरवून kulfi आपल्याला डिमोल्ड करून घ्यायची आहे. हाताच्या उभ्याने kulfi चांगली डिमोल्ड झाल्यानंतर अशा प्रकारे आपली kulfi बाहेर येते एकदम इझी. अशा प्रकारे सगळ्या कुल्फ्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत, म्हणजे खाण्यासाठी तयार आहे मस्त थंड थंडगार एकदम टेस्टी अशी kulfi. दुसरी kulfi पण एकदम सहजपणे निघालेली आहे. त्या पद्धतीने आपल्याला जेवढ्या कुल्फ्या खाण्यासाठी घ्यायच्या आहेत तेवढ्या डिमोल्ड करून घ्यायच्या आहेत, बाकीच्या फ्रीझरमध्ये ठेवून द्यायच्या आहेत. जेव्हा पाहिजे तेव्हा तेव्हा आपण ही kulfi काढून घेऊ शकतो. आता आपण ग्लासमध्ये ठेवलेली kulfi कशी डिमोल्ड करायची ते पाहूया. पहिल्यांदा वरचा रबर काढून प्लास्टिक काढून ही kulfi आपल्याला या प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. पहिल्यांदा हा ग्लास चांगला दोन्ही हाताने गोल रगडून घ्यायचा, म्हणजे आपल्या हाताची हीट लागून kulfi डिमोल्ड होऊन जाईल. kulfi एकदा डिमोल्ड झाली की आपल्याला हा ग्लास प्लेटमध्ये उपडी करायचा आहे, म्हणजे kulfi एकदम सहज बाहेर पडेल. आता ही kulfi आपण चाकूच्या साहाय्याने चांगली कट करून घेऊया, म्हणजे खाण्यासाठी तयार होतील kulfi रोल. आता या कट केलेल्या कुल्फीवर आपल्याला घालून घ्यायचे आहेत थोडे काजू बदामाचे काप, म्हणजे kulfi खाण्यासाठी एकदम झक्कास अशी लागेल. आज आपण फक्त अर्धा लिटर दुधापासून खाण्यासाठी kulfi रोल पण तयार केले आणि kulfi पण तयार केली. ती पण भरपूर असे काजू बदाम आणि खजूर टाकून न्यूट्रिएंट्सने भरलेली अशी. आजची कुल्फीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी बाजूचे बेल बटन दाबायला विसरू नका.